सांतीनेज येथील रस्ते वाहतुकीसाठी खुले करण्यात आले असले तरी अरुंद रस्ते आणि अर्धवट काम यामुळे या भागात वाहतुकीची मोठी कोंडी होत आहे.
सांतिनेज हांगा चर्ची कडेन फूल ट्राफीक जाम जाल्लेलें आसा. नेवोच रस्तो हांगा करून 2-3 दीस जाल्लेले आसा. ह्या रस्त्यार खूब ट्राफीक जाम जाल्लेलें आसा. बरोच वगत जालो. तुमी पळोवंक शकता पळया, ही फूल ट्राफीक जाम जाल्लेलें आहा. सद्या आसा आमी सांतिनेज शितला कडेन हांगा. पळय, स्मार्ट सिटीचे सायडीचे बारीक काम उरला, ताका लागून लोकांक गाडयो काडपाक खूब त्रास जाता. ताका लागून हांगा खूब ट्राफीक जाम जाता. तुमी पळोवंक शकता. कंप्लिटली ट्राफीक जाम जाता. हे पळय, फूल ट्राफीक जाम. ही सगल्यो गाडयो हांगा भितरल्या रस्त्यार, सांतिनेजच्या रस्त्यान येयल्ल्या कारण हे सामकीच ट्राफीक जाम जाल्लेलें आसा. कित्याक एकूच वाटेनूच रस्तो ओपन केला, दुसऱ्या वाटेन रस्तो जो PWD कडेन वयता तो रस्तो सद्या बंद आसा. पूण लोक समजता त्या वाटेन रस्तो ओपन केला म्हणून लोक त्या वाटेन वचून परत रिटर्न येयल्लेले आसा आनी ताका लागून हांगा कंप्लीट फूल ट्राफीक जाम जाता. तें पळय, तुमी पळोवंक शकता. अशें ट्राफिकाक लागून एक सायडीक गाडी थांबोवन दुसऱ्या वाटेन गाडी भायर सरची पडटा. फूल ट्राफीक जाम पळोवंक शकता तुमी कितले ट्राफीक ते. हे ट्राफीक सद्या सांतिनेज हांगा आसा. पळोवंक शकता तुमी शितला कडेन, सांतिनेज शितल आहा थिंगा, शितल हॉटेला कडेन फूल ट्राफीक जाम जाता. फूल गाडयो कितल्यो लायनीन रावल्ल्यो आहा त्यो.
दोन्ही वाटेन ट्राफीक जाम. पणजे वयता थंय बी ट्राफीक जाम आनी सांतिनेज वयता त्या वाटेनूय ट्राफीक जाम. दोना वाटेन ट्राफीक जाम जाल्लेलें आसा. तुमी पळोवंक शकता. फूल लायन ही ट्राफिकान जाल्ली आहा. सांतिनेज सद्या आमी चर्ची कडेन पावल्ले आसा, सांतिनेज चर्च. पळया. पळय हांगा फूल ट्राफीक, फूल आमचे सिग्नला मेरेन हे ट्राफीक जाम जाल्लेलें आसा. सांतिनेज सिग्नल जे आसा थंय मेरेन हे ट्राफीक जाम जाल्लेलें आसा.
मोरजी येथे विहिरीत पडलेल्या म्हशीला स्थानिक युवकांनी वाचवले. 10 जणांच्या गटानं या बचाव कार्यात सहभाग घेतला होता. यात वैभव भिवशेटनं महत्वाची भूमिका बजावली.
फाटल्यान वड.
आनी आमकां आत्तां कॉल येयलो की हांगासर म्हस एक बांयन पडल्या म्हणून. सो आमी सगळे जाण फ्रेंड आमचे येयले आनी म्हशीक बांयतली आमी काडली.
कशें कितें कितें कशें काडलें? दोरये का?
एक दोरयो घातल्यो तिका आमी भितर वचोन आनी सगळ्या तांणी आमकां हेल्प केलो आनी त्या वाड्या वयल्या लोकांनी आमकां हेल्प केलो.
कितले जाण आसले सादारण तुमी?
आमी एक सादारण एक 8-9 जाण आमी आसलेले.
हेच्या पयलीं तुवें अशें वासरो बी कितें काडलेले बी?
हय, अशें आमी खूब काडल्या ह्यान पयलीं मोरजेन.
आनी कितें रेस्क्यू केलें तुवें अशें हेच्या पयलीं?
क्रोकोडायल्स बी, सोरोप बिरोप धरले.
सोरोप बी? सोरोप सादारण कितले धरले तुवें रेस्क्यू केले?
सांगू शकना.
कितले?
1000 वयर सुमार आमी एक ऑलमोस्ट रेस्क्यू केले.
रेस्क्यू सोरोप बी केले.
हय.
गिरी आराडी येथील फणसाच्या झाडानं पेट घेतला. कचरा जाळण्यासाठी लावण्यात आलेल्या आगीमुळे ही घटना घडल्याची माहिती अग्निशमन दलानं दिली.
अपडेट म्हटल्यार आमकां 19/4 आमकां कॉल आयले की हांगा आराडी गिरी एका झाडाक उजो लागला. तुरंत आमी गाडी टर्नआवट केली. हांगा येवन पळयता जाल्यार भितर एक झाड आहा, तें सुकें झाड, बट ताका एक ओल्या झाडाची एक हें आहा वडाचें, सो ते पेट्टाले. आमी तुरंत वचून आमचे फायर फायटर केसरकर, दिलीप सावंत आनी आमचो ST Gaonkar हेंच्यांनी बरे परिश्रम घेवन तो उजो तुरंत पालयलो. आमी पळयता हांगासर बरें सुशोभीकरण केल्लें आसा, हांगा ब्युटिफिकेशन आसा. बट ब्युटिफिकेशनाचेर पळयता तुमी जाल्यार हांगा कोणी उजो येवन घालता, तो उजो पालयना ते. सो तेंच्यांनी उजो तो घातलेलो जाल्यार क्लीन करपाक घातला आसतलो, बट क्लीन घातलो करून जाला उपरांत तेणें सोमतो तो पालोवंक जाय आसलो. सो तो उजो थंयच्यान फुडें फुडें सरत त्या झाडाक लागलो, देखून तो झाड ते पेटोवंक पावले, अदरवायज पेटचें ना.
कितल्यांक जाल्लें सर म्हटलें?
हे आमकां सादारण 7 जावन 4 मिनटांनी कॉल आयले.
सद्या फायर कंट्रोलान आहा?
कंट्रोल आतां काय उजो ना. ते मॅडमीन आमकां कॉल केले तशें तुरंत आमी हांगा पावले आनी तो उजो क्लियर केलो.
ओके.